नवीन संच मान्यतेनुसार शिक्षक होणार अतिरिक्त, त्यांचं तालुका, जिल्हा आणि विभाग स्तरावर कधीपर्यंत होऊ शकतं समायोजन, याबाबतचा हा व्हिडिओ आहे. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. चला तर पाहूया या परिपत्रकात काय म्हटले आहे ते.
सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र शासनाचे दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचं समायोजनाच्या बाबतचं हे परिपत्रक असून विषय आहे याचा सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन करण्याबाबत. संदर्भ उपरोक्त विषयाबाबत कळविण्यात येते की शासन निर्णय तेरा पंधरा तीन दोन हजार चोवीस अन्वये राज्यातील मान्यता प्राप्त खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व मा अध्यापक विद्या विद्यालयातील अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबत अनुसरावयाची कार्यपद्धती विशद केली आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसची संच मान्यता शासन निर्णय पंधरा तीन दोन हजार चोवीस मधील सुधारित संच मान्यता निकषानुसार शाळा व्यवस्थापन प्रकारानुसार दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या पटावर नोंद असलेल्या आधार वैध विद्यार्थी संख्येनुसार मा माहे मार्च दोन हजार पंचवीस व एप्रिल दोन हजार पंचवीसच्या दरम्यान शिक्षणाधिकारी लॉग इनला उपलब्ध करून देण्यात आली आहे. सदर सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद यांनी जिल्हा स्तरावर अनुदान प्रकार, अंश अनुदानित, अंशतः अनुदानित व व्यवस्थापन प्रकार समान असणाऱ्या शाळांमध्ये रिक्त पदावर अतिरिक्त शिक्षक कर्मचारी यांचे समायोजन दिनांक तेरा पाच दोन हजार पंचवीस पर्यंत करणे करण्यास्तव संचालनालयाचे दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार दोन हजार पंचवीसच्या पत्रान्वये कळवण्यात आले आहे. शासन निर्णय दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस अन्वये निर्गमित अतिरिक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या समायोजनाबाबत अनुसरावयाची सुधारित कार्यपद्धती महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख सभा व इतर यांनी माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे याचिका दाखल केली असून सदर याचिकेमध्ये माननीय न्यायालयाने दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी जैसे ते आदेश पारित केलेले असल्याने सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबत कार्यवाही स्थगिती के स्थगिती होती. माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे याचिका मध्ये माननीय न्यायालयाने चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशान्वये शास शासन निर्णय दिनांक पंधरा चा तीन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये समायोजनाच्या प्रक्रियेच्या अनुषंगाने दाखल केलेल्या याचिका क्रमांक दोन पाच हजार चारशे छप्पन ऑब्लिक दोन हजार पंचवीस सह इतर सर्व याचिका निकाल निकाली काढल्यात काढलेल्या आहेत.
तद अनुषंगाने शासन निर्णय दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस मधील तरतुदीनुसार सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेन्वये अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षक कर्मचाऱ्याच्या समायोजनाबाबतची कार्यवाही पाच दोन पाच बारा दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करावी. तसेच पत्र क्रमांक दिनांक नऊ नऊ दहा दोन हजार पंचवीस अन्वये सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार शिक्षकेतर कर्मचाऱ्याचे समायोजनाबाबतचे निर्देश देण्यात आले आहेत.
तदनुसार सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबत शासन निर्णय पंधरा तीन दोन हजार चोवीस मधील तरतुदीनुसार अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या समायोजनाबाबतची कार्यवाही दिनांक पाच बारा दोन हजार पंचवीस पर्यंत करावी. जिल्हास्तरीय समायोजनाबाबत दिलेल्या कालमर्यादेत समायोजन प्रक्रियेनंतर समायोजन झालेल्या शिक्षकाचे वेतन अनुदान मूळ शाळेतून आहरित केले जाणार नाही याची दक्षता घ्यावी. सदरचे देयक मूळ शाळेतून आहरित झाल्यास त्याची जबाबदारी निश्चित केली जाईल याची नोंद घ्यावी. तदनंतर जिल्हास्तरीय समायोजनाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर रिक्त जागा अतिरिक्त शिक्षक कर्मचारी असल्यास यांची यादी शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांनी विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयास दिनांक आठ बारा दोन हजार पंचवीस पूर्वी सादर करावी. विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी अनुदान प्रकार व्यवस्थापन प्रकारानुसार समान असणाऱ्या रिक्त पदावर अतिरिक्त शिक्षक कर्मचारी यांचे विभाग स्तरावर समायोजन दिनांक एकोणीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करावे व उर्वरित रिक्त पदांचा तपशील अतिरिक्त कर्मचारी संचालनालयास दिनांक बावीस बारा दोन हजार पंचवीस पूर्वी सादर करावा. दिनांक एकोणीस बारा दोन हजार पंचवीस रोजी विभाग स्तरावर समायोजन झाल्यानंतर समा समायोजन झालेल्या शिक्षकाचे वेतन अनुदान मूळ शाळेतून आहरित केले जाणार नाही याची दक्षता घ्यावी. सदरचे देयके मूळ शाळेतून आहरित झाल्यास त्याची जबाबदारी निश्चित केली जाईल याची नोंद घ्यावी. शिक्षणाधिकारी माध्यमिक व विभागीय उपसंचालक यांनी सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी समायोजनाची प्रक्रिया उपरोक्त नमूद केलेल्या कार्य कालावधीत पूर्ण करून विभागीय उप शिक्षण उपसंचालक यांनी रिक्त पदांचा तपशील, अतिरिक्त कर्मचारी यादी, रिक्त पदांचा प्रवर्ग, विषय, अनुदानाचा प्रकार, व्यवस्थापनाच्या प्रकारासह संचालनालयास सोबत जोडलेल्या नमुन्यातील तपशिलासह बावीस बारा दोन हजार पंचवीस पूर्वी सादर करावा. सदर बाब प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक स्तराला लागू आहे. अशा प्रकारचे हे पत्र असून यामध्ये अतिरिक्त झालेल्या शिक्षकांचं संच मान्यतेनुसार अतिरिक्त झालेल्या शिक्षकांचं समुपदेशन करण्याबाबत माहिती दिलेली आहे. यामध्ये यामध्ये पाच बारा दोन हजार पंचवीसपर्यंत शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा अतिरिक्त ठरलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं समायोजन करण्याबाबत नमूद केलेलं आहे. त्याचबरोबर जिल्हा स्तरावर सुद्धा हीच प्रक्रिया करायची आहे. तालुका स्तरावरून ज्यावेळा अतिरिक्त झालेले शिक्षक असतील त्यांची माहिती जिल्हा स्तरावर द्यायची आहे आणि जिल्हा स्तरावरून अतिरिक्त झालेल्या शिक्षकांचं समा समायोजन करायचं आहे आणि त्यानंतर विभागीय स्तरावर समा समायोजन होणार आहे. धन्यवाद.